नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये झाली आहे पुन्हा एकदा गेलेल्या सदस्यांची एंट्री. तर सगळ्या सदस्यांना बघून घरातले राहिलेले सदस्य मात्र फार खुश झालेले आहेत. बिग बॉस मराठी सीझन फाईव्हचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यासाठी ह्या बाकी घरातल्या सदस्यांना बोलवण्यात आलेले आहे हे ग्रँड फिनाले साजरे करण्यासाठी. तर बाकी सगळे सदस्य हजर झालेले आहेत आणि तेवढ्यात तिथे अरबाजची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. अरबाज मात्र निक्कीकडे इतक्या जोराने धावत जातो आणि तो तिला की मात्र त्याच्याकडे एकदम चक चकित होऊन बघायला लागलेली आहे. तर अरबाजने तिला उचलून घेतलेलं आहे आणि गळ्याला लावलेलं आहे. तर अरबाज निक्कीला म्हणतो, तू माझ्याविषयी का गैरसमज करून घेतला आहेस? जाताना रडलो नाही असं तू का म्हणालीस? त्यावेळेस निक्की म्हणते, कारण मला असं वाटलं की तुझं बाहेर कुठेतरी लफडं आहे. आता अरबाजचा खरा चेहरा खरंच निक्कीसमोर येणे गरजेचं आहे का? अरबाज तिला डबल मिनिंगने डेट करतोय का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या संध्याकाळी ग्रँड फिनाले पाहायला विसरू नका. कोण जिंकणार ट्रॉफी आणि कोण राहणार तसंच, तर पाहायला विसरू नका Bigg Boss Marathi season five.